नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात सध्या पावसाने त्या ठिकाणी उघडीप दिली असून राज्यातील जुलैच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील अनेक परिसरात आपण बघू शकतो की ढगाळ हवामान असं तुरळक ठिकाणी त्या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि राज्यातील अनेक परिसरात सध्या आपण बघू शकतो की वाऱ्याचा वेग वाढला असून अनेक परिसरात पावसाने त्या ठिकाणी उघडीप दिल्यामुळे शेतकरी बंधूंची चिंता वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात आज दिनांक 3 जुलै रोजी पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, नाशिक या परिसरातच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात तुरळक ठिकाणीच कुठेतरी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड या कोकणातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कुठेतरी त्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की जळगाव, मालेगाव या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचा मोठा खंड येत्या काळात पडण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील कुठेतरी हलका ते मध्यम तुरळक ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक परिसरात आपण बघू शकतो की राज्यात पावसाचा त्या ठिकाणी खंड पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता त्या ठिकाणी वाढण्याची देखील शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील कुठेतरी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे आणि या परिसरात देखील पाऊस उघडण्याची शक्यता आहे. काही परिसरात त्या ठिकाणी बघू शकतो की मध्यम स्वरूपाच्या सरी देखील घाटमाथ्यालगत परिसरात बस.